आता ते माणूस बसतय, चार गोष्टी इकडे तिकडे बोलतय. आता पाऊस पडायचा घरायला तरी मच्छरा विचारायचं तरी का आहे ग माणसाचं. ये माय बसा म्हणलं, चहा पाणी माणूस करतय.
अगं झालं का तुझं रानातलं खुरपून?
राहिले की आता हे पाऊस असे पडायले तर कशाचे आले तर अर्ध्या दिवस खुरपील, अर्ध्यातून वापिस आल्या दीड वाजायच बाया.
हा. हा. होय.
आता दुपारच्या हजरे त्यांना द्याव्या लागत्या ना, म्हणून म्हणलं आज जायचं होतं तर गेला ना.
बरोबर.
तुम्हाला तर ऐकूच येत नाही आम्ही काय बोललेलं.
गेली नाहीस की म्हणते दीड वाजेस खुरपीला गेले तर नाही.
हा हा दीड वाजूस तर खुरपीला आम्ही.
हम्म. हा.
आता त्या बायाला राहिलंय की दोन
झालं का राहिलंय?
मग केव्हा जायचंय खुरपायला?
तीन दिवस म्हणलं. आता उद्या लावल्या, आता सात आठ दहा बाया लावल्या, तर एका दिवसात आपलं सगळं.
झाली तिला सुट्टी?
ओ नाही झाले, आता होईल एक दोन दिवसाला.
अगं लेकरू भाडं आहे का?
हं. हो चांगलं आहे की. मग आता लय वेळ झालं बसला उगच बाता मारत आता.
करायच्या.
काही चहा पाणी तरी तुम्हाला बी आता होली टीव्ही तरी करावं लागेल की चहा. आसमे आसमे आओ काय गिळीत बसली की माय ऊ नायल्यात घास अडकला.
हा. काय
असं असतंय माणूस एक बोलत आहे मध्ये तोंड चुरू चुरू चालूच असतंय. हं?
काय खायली?
काय बी खायचंच खायचं येड खायचं येड, काकड्या खाईन कुठं डाळिंब खाईन, त्यांनाच आणून ठेवलेलं असतंय खात्यानाच की.
काय बी ककडी खा ककडी खायली या.
फ्रीज मध्ये काय काय मामी कशाला बोलायला जरा बसलं की देखवत नाही.
हं? अग बाया जरा बसल्यात शरबत बिरबत ना आता चहा तरी कर म्हणलं होतं. आता मलाच बोलवी ती माय काय आहे आणि काय नाही सांगायला. आता येते ऐकून काय म्हणते आता करते पिया का पिया म्हणते, आता तुम्हीच करून आता काय माहिती
हो या या या. काय माहिती आता या आता सुनबाच्या मनावर आहे.
करा म्हणते
हा.
काय माहिती काय करते काय नाही. इकडे या आणि इकडे या.
काय ग स्वयंपाक बनवू का जेवाय त्यांना? हा चहा बनवा न काय बनवा
स्वयंपाक नाही म्हणले, चिया म्हणले मी काय
म्हणली गे माय सासू मी बसल्याला देखवतच नाही, लगेच म्हणते आता भाजी कर ती कर चहा कर कुठं काही कर, घेऊन बसल्यात एवढा मोठा मेळा करावं लागेल की आता नाही केलं तर तिथून अर्जंट असमे असमे
आणि पण आली गे.
पोळण पिळण.
नाही सरबत आणले घ्या.
ए घे मग घ्या बाय.
पावसाळ्याचं बरं सरबत केलंय माझ्या करायचा कडक ते.
अगं येदोळा नाही पिऊ वाटत की म्हणलं उगा जरा कसं.
आमचा गॅस संपलाय.
हं, बरं झालं.
बरं आणा की मग दुसरा.
नको बाय मला
नाही माय पिऊन बघा घ्या माय सगळ्या जण.
तर दे तुला पण.
आता त्याने तर बुरकाच घेतलाय माय.
लय माझी सण संस्कारी आहे ग, बोलती बडबड पण करीती, कारण की वाटतंय माणसाला म्हणून मला काही वाटत नाही असं बोलती.
होय. हम्म. माय माय लय चांगली आहे ग. हम्म.
थांबा पिऊ नका आधी मला बघू द्या ना. आता खोटाडी बी तेवढीच खाया नुसतं पाणी दिलं असं आपल्याला बाई प्यायला नुसतं मीठ टाकून खलवून दुसऱ्या
माय काय दिलंय गे?
माय मग लयच पोती आहे की सून.
बार बोलवून आहे मा मी माझ्या इज्जतीचा कचरा करणारी नाही.
अरे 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 अरे,
मग बघू द्या मला आधी बाय पिऊ नका.
हम्म.
आव आव लय तिनं मीठ टाकलंय.
माय माय, साखर नव्हती का काय घरात?
हो का, काय करावं, पिऊ नका. ह्या ह्या काय नुसतं ह्याच्यात पानचट झर केलंय. साखर नव्हती माय घरात,
संपली होती मग थोडी टाकली, थोडं मीठ जास्ती पडलं काय
मग म्हणायचं की
आणजा की दुकानावर.
त्याच्यात.
चार माणसात ह्या का असं आहे. म्हणजे मी दुसऱ्या बार बाया आयला म्हणूच नाही की कर चहा अगर सरबत.
म्हणत नाही.
हा
अगं लय चांगली आहे तुझी सून ग, गत बस, लय भारी आहे.
मग ते आता पानचट झर चहा हे केलाय सरबत.
अगं लय चांगली आहे, पण साखर नसन ग, राहू दे.
हा हा हाय का ह्याच्यात पाचाची चव हाय का माय?
माणसा इथं इज्जत करी मी करे जाऊ नाही.
नाही का मला बाया म्हणत्या मोटाडपणाने नेलंय सुनाला सांगितलं सरबत बनवाय.
नाही का मला
तिकडे लय हसू यायले तोंड वाकडं करू करू.
हा बघा किंवा
नाही.
काय करावं, पिऊ नका माय, मी करते दुसरा, राहू द्या तिला.